मानव निसर्गाचा भरभरून उपभोग घेत असला तरी निसर्गाला कधीही हलक्यात घ्यायचे नसते. कारण कधी ऊन, कधी मुसळधार पाऊस तर कधी वादळ वारा, अशातच कधीकधी शासनाकडूनही मिळतो सतर्कतेचा इशारा. सुट्टी असली की पाहिजे समुद्रकिनारा आणि चौपाटी फिरायला. अतिवृष्टीनंतर मग खवळलेला समुद्रही आणतो मानवी वस्तीत त्याचा थोडासा पसारा. हिरवळ चढली की डोंगर, गडकिल्ले अगदी हव्यास करत पाहायचेच असतात. थोडा अतिरेक होऊ द्या, मग त्या डोंगरानजीकच्या दऱ्याही चुकीच्या वर्तवणुकीची शिक्षा द्यायला तयारच असतात. नदी, तलाव, धरण पाहताच कुटुंबच्या कुटुंब मजा म्हणून पाण्यात उतरतात. पण अंदाज चुकला की पट्टीचे जलतरणपटूही कधीकधी क्षणात वाहून जातात. मानव हा या पृथ्वीवरचा कितीही हुशार, विकसित असा प्राणी असला तरी आपला पोशिंदा, मायबाप तो निसर्गच वरचढ आहे हे विसरायचे नसते आणि म्हणूनच निसर्गाला कधीही हलक्यात घ्यायचे नसते. निसर्गाला कधीही हलक्यात घ्यायचे नसते.